सांगतोय का 15% सुद्धा आपण नफ्यानं भाव काढले नाही आणि तोच कायदा आपण आणावा. स्वामीनाथन आयोग जसच्या तसा स्वीकारून त्याचं कायद्यात रूपांतर करावं, 50% नफा धरून भाव काढावा आणि हमी खरेदीची हमी घ्यावी. असा 2 ओळीचा कायदा जर आपण दुरुस्त करून लोकसभेमध्ये आणला तर देशातल्या शेतकऱ्याचे अच्छे दिन आल्याशिवाय राहणार नाही. पण आपण अच्छे तर सोडाच, पण बुरे दिनपेक्षाही बुरे दिन आता शेतकऱ्यावर निर्माण केलेले आहे. त्याचा निषेध म्हणून आता आम्ही सरळ दिल्लीला जाणार आहोत. प्रश्न महत्त्वाचा आमच्या जीवनाचा नाही, 62 कोटी देशातल्या शेतकऱ्याचा हा प्रश्न आहे. हम मर जाएंगे, मिट जाएंगे, लेकिन अब आंदोलन आखरी दम तक इसको लढेंगे, अशा निर्धार घेऊन आम्ही आता ते वेळेवरच आहे ना.
आणि महाराष्ट्रभरातून तुमच्यासोबत किती कार्यकर्ते येत आहेत?
आता 2 ते 3 हजार कार्यकर्ते सोबत आहोत,
2 ते 3 हजार कार्यकर्ते सोबत आहेत.
शेतकरी.
शेतकरी. आणि आपली वहिवाट कोणती राहील दिल्ली जायची?
बैतूल, बैतूलवरून Bhopal, Bhopal आग्रा, आग्रावरून दिल्ली.
दिल्ली. आणि मधात जर कोण्या ठिकाणी जर एखाद्या सरकारनं तुम्हाला निषेध किंवा अटक जर केली तर याच्यावर तुमची त्यावेळेची भूमिका काय राहील? शांतिप्रिय राहील का शेतकऱ्यांना समर्पक अशी राहील?
जैसा दुश्मन आगे आता वैसी हमारी कारवाई होंगी.
तिथं गेल्यानंतर त्यांना सहकार्य केलं असं म्हटलं तरी त्यांचा आजपर्यंत काही निष्कर्ष निघाला नाही त्यांच्या गोष्टीचा, यावर आपली काय प्रतिक्रिया राहणार साहेब?
अरे काय झालंय आता, पूर्ण महाराष्ट्रातले प्रमुख मंडळी सरकारसोबत बोलत आहे. आज पुन्हा बैठक आहे आणि बैठकीमध्ये निश्चितच काहीतरी समझोता झाला पाहिजे, निघाला पाहिजे. कायदा मागं घेऊन नवीन कायदा प्रस्थापित करणं गरजेचं आहे, शेतकऱ्याचं हित जर साध्य करायचं असेल तर. आणि ते नाही झालं तर आंदोलन चालू राहील.
गाड्या रांगेत चालू द्या. two vhiler गाड्या रांगेत चालू द्या. किसानों की शान में, बच्चों को मैदान में.
मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे
किसानों की शान में, बच्चों को मैदान में. two vhiler गाड्या के लिए.
स्वागत के लिए सभी लोग खड़े.
Bacchu kadu यांच्या नेतृत्वाखाली भरपूर अशा शेकडो गाड्या दिल्लीच्या दिशेने आगेकूच होत आहेत. हे तुम्ही दृश्य बघू शकता, संपूर्ण गाड्याच गाड्या जात आहेत. अचलपूर मधून शेकडो गाड्या अशा आज दिल्लीच्या दिशेने रवाना होत आहेत. आतापर्यंत सुद्धा भरपूर गाड्या समोर गेल्या आहेत. कायद्याले विरोध करण्यासाठी पुऱ्या महाराष्ट्रात शेतकऱ्याच्या आंदोलनासाठी प्रसिद्ध असणारे बच्चू भाऊ कडू आज आपल्या विधानसभा क्षेत्रातून म्हणजे अचलपुरातून त्याचा लय मोठा लवाजमा घेऊन दिल्लीकडे आगेकूच करत आहेत. शेतकरी आणि शेतकऱ्याच्या विविध समस्येसाठी बच्चू भाऊचे आंदोलन पुऱ्या महाराष्ट्रानं पाहिले, पुऱ्या देशानं पाहिले. आता महाराष्ट्रभर आणि भारतभर शेतकऱ्याच्या जो कृषी कायद्याच्या विरोधात आंदोलन चालू आहे त्याला समर्पण द्यासाठी बच्चू भाऊ आज दिल्लीच्या दिशेने जात आहेत आणि त्याच्यासोबत भल्ले सारे लोक दिसून राहिले.
बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो.
तर आता पाहायचं आहे की कोणत्या पद्धतीनं दिल्लीत जाऊन कोणत्या प्रकारची हे कारवाई करतात. मी प्रवीण तायडे, आकाश खैरकर सोबत Gavran 90, परतवाडा.